या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
तब्बल 10 वर्षानंतर होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. महानगरपालिका, नगरपंचायत आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांच्या कार्यालयांमध्ये उमेदवारी अर्जासाठी कार्यकर्त्यांची लगबग दिसून आली. आरक्षणाची सोडत जाहीर झाल्यानंतर प्रभागनिहाय तिकीट मिळवण्यासाठी इच्छुक उमेदवार आणि त्यांचे समर्थक पक्ष कार्यालयाकडे धाव घेत आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयांमध्ये दिवसभर गर्दीचं आणि उत्साहाचं वातावरण दिसून आलं. भाजप शहर कार्यालयात महानगराध्यक्ष विजय जाधव यांनी उमेदवारांचे अर्ज स्वीकारले. अर्जांची छाननी करून अंतिम निर्णय पक्षाच्या अंतर्गत समितीकडून घेतला जाणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे नाथाजी पाटील यांनी सांगितले. त्यांनी सांगितलं की भाजप सदैव इलेक्शन मोडमध्ये असतो. आमचा जनसंपर्क मजबूत असल्यानं उमेदवारीला देखील प्रक्रियेला गती मिळत आहे. आज दिवसभरात बिंदू चौक, जवाहरनगर, राजारामपुरी, साने गुरुजी वसाहत, विक्रमनगर, शलकनगर आदी भागातून कार्यकर्त्यांनी अर्ज दाखल केले आहेत. पक्ष कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांचा उत्साह, ढोल ताशांचा गजर आणि घोषणाबाजीमुळे निवडणुकीचा माहोल चांगलाच रंगात आला होता.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयाच्या सूचनेनुसार आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक त्रिस्तरीय समिती बनवली, त्रिसदस्यीय समिती बनवली, ज्या समितीचे प्रमुख म्हणून आम्ही शिवाजी बुवांच्याकडे ती जबाबदारी दिली. या समितीमध्ये शिवाजी बुवा प्रमुख आहेत, डॉक्टर आनंद गुरव आहेत, त्यानंतर आमचे मेजर भिकाजी जाधव म्हणून आहेत. या तिघांची समिती बनवून ही समिती प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन जे जे इच्छुक उमेदवार आहेत अशा सर्व इच्छुक उमेदवारांचे त्यांनी अर्ज संकलित केले. त्या अर्जाची छाननी आत्ता पक्ष पातळीवरती सुरू आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं, उत्स्फूर्त पद्धतीनं हे आपले अर्ज हे पक्षाकडे दाखल केलेले आहेत. भविष्यकाळामध्ये ज्यावेळी आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची अधिसूचना जाहीर होईल तत्पूर्वी आमची ही अर्जाची स्क्रुटनी पूर्ण झालेली असेल. यानंतर आमचे मंत्री
घटक पक्षाचं कसं असणार आहे तुमचं? तुमच्या पक्षाचं?
नाही, अजून घटक पक्षांच्या चर्चेचे अधिकार हे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील, संजय बाबा घाटगे, भरमू सुब्राव पाटील आणि जिल्हाध्यक्ष म्हणून मी, असे अधिकार हे आमच्या या समितीकडे आहेत या जिल्ह्यासाठी, म्हणजे पश्चिम जिल्ह्यासाठी.
तसेच पलीकडच्या बाजूला जो पूर्व जिल्हा आहे, या पूर्व जिल्ह्यामध्ये ही मंडळी तर आहेतच, पण त्याबरोबर आमदार आवाडे, माजी आमदार प्रकाशराव आवाडे, माजी आमदार सुरेशराव हळवणकर ही देखील मंडळी पूर्व जिल्हा म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये ती मंडळी या समितीमध्ये आहेत. आणि अशा या सगळ्या समितीच्या माध्यमातून घटक पक्षांशी चर्चेच्या फेऱ्या या निमित्तानं होतील. घटक पक्षाशी चर्चा करायचे अधिकार हे वरिष्ठ नेतृत्वाला असल्यामुळं त्याबद्दल मी काही भाष्य करणं या ठिकाणी योग्य दिसणार नाही. पण पक्ष पातळीवर जी काही पूर्वतयारी करावी लागते ती पूर्वतयारी आम्ही निश्चितपणानं सुरू केलेली आहे. जवळपास कोल्हापूर जिल्ह्यातल्या 68 जिल्हा परिषद आणि 100 म्हणजे त्याच्यापेक्षा दुप्पट, 68पेक्षा दुप्पट एवढ्या पंचायत समितीसाठी साधारणपणे माझ्या हिशोबाने 100-500 अर्ज हे भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयामध्ये या समितीच्या मार्फत जमा झालेले आहेत.
त्याचे काय वॉर रूम वगैरे चालू होणार आहे? सेंट्रली प्रचार यंत्रणेचं कसं असणार आहे?
मुळात भारतीय जनता पार्टी ही नेहमीच इलेक्शन मोडवर असते, त्यामुळे त्याच्यासाठी स्वतंत्र वॉर रूम करण्याची काही आवश्यकता नाही. आमची वॉर रूम ऑलरेडी लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, नगरपालिका, नगरपंचायत, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुकांसाठी ही आमची वॉर रूम नेहमीच तयार असते. त्या पद्धतीचं त्याचं काम त्या त्या पद्धतीनं सुरू आहे. आणि भारतीय जनता पार्टी 24 तास इलेक्शन मोडमध्ये असल्यामुळं आत्ता तुम्ही जर कार्यालयाच्या बाहेर बघितलं तर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी, पक्षाकडे उमेदवारी मागण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी या निमित्तानं आपल्याला दिसून येईल. त्यामुळं 24 तास आम्ही इलेक्शन मोडमध्ये असतो.